श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, माझं सांगण्याचं काम आहे आणि तुमचं ऐकण्याचं. जो कोणी ऐकेल त्याचं नक्कीच भलं होईल आणि जो कोणी स्वामी सेवेत येईल त्याचंही नक्कीच भलं होईल. तेव्हा मी काय सांगते ते नक्की ऐका. एखाद्या लहान बाळ आहे आणि त्याला आता मालिशची गरज आहे. जर तुम्ही त्या बाळाला मालिश केली नाही तर त्याच्या अंगाला वळण लागेल का? नाही लागणार. पण जर तुम्ही त्याची मालिश केली, त्याच्या पायांना तेल लावता, त्याच्या हातांना तेल ला लावता, आंघोळ करून त्याला छानपैकी घट्ट असं एका छान सुंदर स्वच्छ त्याचे जे काही कपडे आहेत लहान बाळांचे त्याने तुम्ही त्याला छानपैकी बांधून ठेवल्यावर तो जसजसा मोठा होतो तसतसं त्याच्या हातापायांना वळण लागते. तशीच ही सेवा आहे. तुम्ही जर आज सेवा चालू केली असेल किंवा चालू करणार असाल तर पहिल्या दिवशी थोडाफार त्रास होतो. त्रास म्हणजे कसला, तर आपण जर नामस्मरण घेत असणार तेव्हा आपल्या मनात असंख्य विचार येतात. त्या विचारातून आपण त्या विचारामध्येच गुंतून जातो आणि मग पुन्हा आपण स्वामीनामांच्या नामस्मरणात येतो. पुन्हा विचार येतील, पुन्हा नामस्मरण करणार, असं खूप दिवस जातील. जसं आपण एखाद्या बाळाला वळण लावण्यासाठी त्याचे हातपाय व्यवस्थित होण्यासाठी जशी तेलाची मालिश असते ना, तशीच नामस्मरण करून आपल्या डोक्यामध्ये जे विचार येतात ना ते घालवण्यासाठीच हे नामस्मरणाची खूप अत्यंत गरज आहे. आणि तारक मंत्र, तारक मंत्र हा कशासाठी आहे, तर आपण काही गोष्टी अशा असतात की आपल्याला स्ट्रेस येतो, आपल्याला त्रास होतो. हा त्रास आपल्याला नको असेल, आपल्याला भीती नको असेल तर त्यापासून आपल्याला सुटका हवी असेल, त्या भीतीपासून, त्या त्रासापासून, तर नक्कीच तारक मंत्राचं तुम्ही पठण करा. बघा, तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही, कशाचाही स्ट्रेस येणार नाही आणि कशाचाही त्रास वाटणार नाही. आणि स्वामी चरित्र सारामृत आहे ना, ते खूप प्रभावी आहे. त्याच्यामध्ये कळतं आपण आपल्या ह्या जीवनामध्ये कसं राहायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे.
इतरांशी कसं बोलणं पाहिजे आपलं, हे सर्व स्वामीचरित्र सारामृतमध्ये आहे. नक्की याचा लाभ घ्या, नक्की ऐका आणि तुमच्या बाळांसोबतच तुम्हीही बसून सेवा करा, जेणेकरून त्यांच्याही कानात ते शब्द पडतील, ते उच्चारण पडतील आणि त्यांचंही आयुष्य एकदम आनंदमय आणि छान होईल. लोकांच्या मध्ये राहण्यापेक्षा स्वामी बाबांनाच सर्व जे काही त्रास आहेत, कष्ट आहेत, मानसिक, शारीरिक, ते सर्व स्वामी बाबांना आपल्या देवांशी शेअर करा. माणसांना शेअर करून तुम्हाला काही त्याचा फायदा मिळणार नाही, काही त्याचा उपयोग मिळणार नाही. एक दोन दो एक ते दोन दिवस कोणीतरी ऐकून घेईल, पण तिसऱ्या दिवशी तो तुम्हाला नक्कीच इग्नॉर्ड करेल. इग्नॉर्ड म्हणजे दुर्लक्ष करेल. पण जर प्रत्येक दिवसाचं आजच्या दिवशी तुमच्याबरोबर काय झालं आहे, कोण कसं वागलं आहे, हे जर तुम्ही रात्री झोपायच्या अगोदर जरी बाबांशी शेअर केलात ना, तरी दुसरा दिवस हा नक्कीच तुमचा चांगला येईल. कारण की ही माणसं तुमच्यापासून जी सतवतात, त्रास देतात, ती दूर गेलेली असतील किंवा त्यांना नक्कीच बाबा सद्बुद्धी देतील, चांगलं वागण्याची बुद्धी घालतील आणि तुमचं आयुष्य नक्कीच आनंदमय होईल, सुखी होईल, समाधानी होईल. कुठल्याही परिस्थिती असू दे मग ती, सुखातही नाम घ्या, दुःखातही नाम घ्या, त्रासातही नाम घ्या, मा कष्ट असतील शारीरिक त्याच्यातही नाम घ्या. बघा, या नामानेच सर्वांचं चांगलंच झालेलं आहे. आणि जर हे अनुभव करायचं असेल ना, तुम्हाला स्वतःमध्ये काहीतरी बदल करायचा असेल ना, बदल पाहायचा पण असेल ना, तरी तुम्ही या स्वामी सेवेत नक्की या. बघा आयुष्य कसं सुंदर आणि छान होईल. धन्यवाद.